यांनी आज जे बांगलादेशी रोहिंग्या खोट बोलून खोटे दाखवून पेपर हिंदुस्थानात मालेगावात त्यांचा जन्म झाला आहे असं शपथपत्र एफिडे देऊन खोट्या पद्धतीने जन्म प्रमाणपत्र घेतलं घेण्याचा प्रयत्न केला अशा शंभर लोकांचे पुरावे सह यादी मी मालेगाव पोलीस स्टेशनला दिली होती या लोकांच्या विरोधात आज मालेगाव पोलीस यांनी गुन्हा दाखल केला आहे मालेगाव पोलीस स्टेशन यांना मी जे डॉक्युमेंट दिले होते त्याच्या आधारावर त्यांनी फॉरेस्टिंग ऑफिस असो तहसीलदार असो त्यांच्याकडून हे व्हेरिफिकेशन करून घेतलं तहसीलदार विशाल विशाल नागराजील यांनी आधारावर किरीट तोमय्या तो आणि तहसीलदार दोघांनी तक्रार केली त्याचा आधारावर हा एफ आय आर रजिस्टर्ड झाला आहे तीन लोक स्पेसिफिक त्यांची चौकशी पूर्ण झाल्यामुळे त्यांचं नाव या तक्रारीत म्हणजे गुन्हेगार म्हणून आहे मी जे शंभर आणखी पुरावे दिले त्याचे चार पाच दिवसात तपास पूर्ण होऊन त्यांचंही नाव वाढवलं जाणार आणि पूर्ण जे तीन हजार नऊशे सत्याहत्तर लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा के मंजूर केलं या सगळ्यांची चौकशी होणार मालेगाव पोलिसांचं कौतुक करतो धन्यवाद देतो आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कौतुक करतो त्यांनी फक्त नेमली नाही पण त्या तीन विरुद्ध आज गुन्हा दाखल केला आज तीन वर झाला आहे काही दिवसात तीन हजार नऊशे सत्याहत्तर वर गुन्हा दाखल होणार कुठल्या कलमा त्यांनी कॉलमोला देऊन दिले आहेत थोड्या वे वेळात थोड्या वेळात एफ आय आर किपला दाखल आपण सर किती लोकांवर गुन्हा दाखल आणि एकंदर संभरवर झाला माझ्या तक्रारीच्या आधारावर चौकशी पूर्ण झाली तीनची म्हणून रेस्टिंग कंट्रोलरने जे कन्फर्म केलं की त्यांनी जे रेशन कार्ड दिले त्यातला त्यांचा काही संबंध नाही त्याच्यामुळं तीनचा एफ आय आरमध्ये स्पेसिफिक उल्लेख आणि बाकी जी चौकशी सुरू आहेत चौकशी पूर्ण झाल्यावर त्यांची नाव येणा पण हे मी आहे पण त्यात हे पण आहेत एफ आय आर मध्ये की जेवढ्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आदेश दिले आहेत त्या सगळ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे आणि त्याच असेल दा त्यावर कारवाई सर तुमच्या विरोधात आज मालेगावाला आंदोलन करण्यात आलं तुम्ही येऊ नये आणि मायनॉरिटी फोरमच्या वतीने आणि तुम्ही मालेगावची बदनामी करताय असा आरोप तुमच्यावर केला जातो स्वाभाविक आहे हो त्या काँग्रेस काँग्रेसवाल्या नेत्यांसाठी समाजवादी पार्टी एम आय एम उद्धव ठाकरे सेना यांच्यासाठी देश ही देशाची सुरक्षा महत्वाची नाही आहे त्यांच्यासाठी वोट बँक वोट जिहाद महत्वाचा आहे हा वोट जियात भाग दोन फडणवीसांनी सांगितला वोट दिस भाग दोन आहे बांगलादेशीना भारत नेते देण्यासाठी जे कायद्यात थोडेसे तहसीलदारला अधिकार दिले तर महाराष्ट्रात दोन लाख चौदा हजार लोकांनी असं जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं किंवा करून घेतलं आहे त्या सगळ्यांची चौकशी केली आहे जाण आहेत माझ्या दृष्टीने हा माझ्या दृष्टीने श्रेष्ठ ग्रुप संपला माझा आहे पूर्ण महाराष्ट्रात मोडच ऑफरेंडी म्हणजे कार्यपद्धती सेम आहे अर्जदाराची भाषा अर्जी तहसीलदारांचा आदेश महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्यावर कॉन्सन्ट्रेट केलं जे चौपन्न मोठी गावं शहर कि ज्यात हजारपेक्षा जास्त अर्ज जा आहेत त्यातला बावन्न मराठवाडा आणि विदर्भाची आहे तर याचा मागे कुठली तरी गँग आहे सिंडिकेट आहे आता माझं लक्ष त्यावर जाणार हे जे सिंडिकेटचे चे आता आहे माले गाव मध्ये हे आहे मी आता पुढच्या आठवड्यात आणि अमरावती जिथे लक्ष देणार आहेत तिथे पण असाच पद्धतीने गुन्हा दाखल व्हावा आणि एकंदर पाच ठिकाणी गुन्हा दाखल झाला की याच्या मागची जी गेंग आहे त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारच्या ज्या एजन्सीचा आहेत त्याची मदत घेतली जाईल माझ्याकडे कागद दिले ते त्यांचा रोल सांगतो तो रोल अर्ज केला खोट एफिडेव्हिट खोटं शपथपत्र आणि त्यांनी जे पुरावे दिले ते फर्जी आहेत सिद्ध झालं पण तुम्हाला एक ताथा बरा दिली आहे सगळं आहे म्हणजे आहे स्टेटमेंट पण आणि आपली एक मागणी आहे बांगलादेश आहे मग त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले त्यांनी आता बघा आता जे एक एक स्टेप करतात एक त्यांच्याकडे कुठलेही हिंदू त्यांना त्यांचा जन्माता त्यांच्या नातेवाईकांचा जन्माता एकही पुरावा ते देऊ शकले दुसरं ते हिथले त्याचे जे पुरावे दिले ते फर्जी निघाले याचा अर्थ ते या इथे नाही आहे तर हे फर्जी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत आता मी बारा एजंटची नावं दिलेली आहेत की ज्यांनी हे पाच हजार चार हजार लोकांना हे प्रमाणपत्र मिळवण्यात मदत केली त्यात ही चौकशी होती जर आपल्याला माहिती आहे तहसीलदार नायब तहसीलदार आणि आणखी दिगा यांच्यावर कारवाई झाली आहे आता हे जे पुरतं जे काम आहे ते पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये था था तर त्यांचा पण या थात आहे तर त्यांच्यावर पण ठोकणारी कारवाई होणार तर आपण महापालिकेमध्ये देखील जाणार आहात धान्य अधिकाऱ्यांकडे देखील जाणार हे काय प्रयोजन आहे असं आहे की धान्य अधिकाऱ्यांना मी ह्यासाठी भेटायला जाणार की मी त्यांना आणखी नक्की स्तंभरची यादी दिली आहे स्तंभर रेशन कार्ड दिले तर त्याच्यावर हे तीन त्यांनी मला उत्तरं दिली म्हणून आज पुन्हा दाखल तर त्याच्यावर पण त्यांनी लवकर उत्तर द्यावं त्याच्यामुळे पोलीस त्यांचे कामाची गती वाढणार महापालिकेत महापालिका आयुक्त पण या गुणात जबाबदार आहेत कारण की एवढ्या मोठ्या संख्येत जर त्यांच्याकडे आलेच येतात तर त्यांनी निश्चितपणे त्याचा विचार करायला okay? पण हे सर हे जे गुन्हा दाखल होते त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा समावेश व्हावा अशी आपण मागणी करणार महापालिका आयुक्त ऑलरेडी झालं म्हणजे कार्यालय तर झालं आता महापालिका